राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
आज ऐतिहासिक दिन आहे. आज मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांनी जे मराठा आरक्षण जाहीर केलं त्यामध्ये सिंहाचा वाटा असेल तर मनोज जरांगे पाटील यांचा आहे. अनेक महिन्यापासून मनोज जरांगे पाटील या लढ्यासाठी लढले आणि त्यांच्यामध्ये पाठीमागं मराठा समाज उभा राहिला आणि मराठा समाज उभा राहिला असताना कुठल्याही प्रकारचं आमदार खासदार असतील यांनी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला नाही, पण मराठा समाजाने त्यांना पाठिंबा दिला आणि आज ऐतिहासिक क्षण आला आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना राजपत्र दिलं आणि आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर.
आज खऱ्या अर्थाने जी दिवाळी साजरी झाली, केवळ जवळजवळ 1982 सालापासून अण्णासाहेब पाटील यांनी जो काही मराठ्यांचा न्याय हक्काचा लढा सुरू केला होता, त्या न्याय हक्क लढ्याला गेली अनेक वर्ष तिलांजली दिली जात होती. परंतु 2011 साली मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी शिवबा संघटनेच्या माध्यमातून जे काही सकल मराठा, एक मराठा, लाख मराठा हे जे काही 57 आंदोलन झाली ती चिरडली गेली होती, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारे तडजोड केली नाही, माघार घेतली नाही आणि खरोखर स्वतःचा स्वतःवर विश्वास असेल, आत्मविश्वास प्रबळ असेल तर कोणतंही काम अशक्य नाही हे त्यांच्या प्रबळ आत्मविश्वासाने त्यांनी दाखवून दिलं. आणि 60 महिन्यापासून त्यांनी जे काही आंदोलन उभं केलं, अंतरवाली सराटी येथे जे काही त्यांनी मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या भावी पिढीला जे काही त्यांचा ज्वलंत प्रश्न आहे, त्यांचा जीवनाचा प्रश्न आहे, त्यांना शिक्षणात नोकरी, त्याचप्रमाणे IPS अधिकारी, PSI, collector हे जे काही पदं आहेत, या नोकऱ्या आहेत, त्या त्यांना भेटण्यासाठी त्यांना भेटावा म्हणून त्यांनी खरोखर तनमनधनाने कुठल्याही प्रकारे लाचारी न स्वीकारता त्यांनी जे काही आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाला खऱ्या अर्थानं आज 27 जानेवारीला यश आलं.
जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाचं जे आतापर्यंत आंदोलन चालू होतं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्या नेतृत्वाला आज यश आले, त्या आंदोलनाला आज यश आले. मराठा समाजाला आज जे आरक्षण भेटले त्यात 100% सिंहाचा वाटा मनोज जरांगे पाटील तसंच सकल मराठा समाजाचा आहे. ते आंदोलन भेटलं त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जे राजपत्र दिलं त्या राजपत्राच्या अनुसार आपल्याला आज जे आरक्षण भेटत आहे OBCमधून, त्यासाठी मी मुख्यमंत्री साहेबांचे जाहीर आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे जे आज मराठ्यांना आंदोलनातून जे यश आले, या यशाला फक्त कारणीभूत मनोज जरांगे पाटलांसारखा निस्वार्थी नेता आहे. बाकी सगळे 150 आमदार, 46 खासदार या सगळ्यांच्या जे काय बोलतात, या सगळ्यांच्या जे राजकीय नेते, त्या राजकीय नेत्यांनी काही काम केलेलं नाही. त्यांनी मराठ्यांसाठी आजपर्यंत कोणतीही योग्य प्रकारची भूमिका घेतली नाही. त्यांना जर पाहिजे असं त्यांनी इथून मागे ते देऊ शकले असते. मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा नेता आज आम्हाला संबंध महाराष्ट्राला भेटला, मराठी माणसांना भेटला. त्यांचं मी आत्ताही आभार व्यक्त करतो. आणि आज इथून पुढे किंवा इथून मागे जे झालं असेल माहीत नाही, इथून पुढे आमचा मराठ्यांचा एकच नेता असेल मनोज जरांगे पाटील. त्यांनी आज जे आम्हाला यश मिळवून दिलं त्या यशाच्या समर्थनार्थ आज मुक्काम पोस्ट बेलापूर बदगी येथे जी विजय मिरवणूक आम्ही काढली, त्याला संबंध मराठा बांधवांचे जे सहकार्य लाभले त्याबद्दल त्या मराठा बांधवांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मराठा समाजाला जे आरक्षण भेटलं आहे यामध्ये मनोज जरांगे साहेबांचं, मनोज जरांगे पाटलांचं खूप खूप मोठं योगदान आहे. जे भल्या भल्यांना जमलं नाही, आपल्या जातीवर अनेकांनी राजकारण केलं, अनेक कार्यकर्ते झाले, नेते झाले, मुख्यमंत्री झाले, परंतु असं मराठ्यांना असं आरक्षण भेटेल असं काम एक सर्वसामान्य माणसाने केलं, सर्वसामान्य माणसाने ही क्रांती केली. मराठी माणसाला खरंच ह्या आरक्षणापासून जर वंचित ठेवलं असेल तर ह्या कार्यकर्त्यांनी, ह्या इथल्या राजकारण्यांनी वंचित ठेवलं होतं आणि सर्वसामान्य जरांगे पाटलांनी आपल्या महाराष्ट्रातील जनतेला न्याय दिला, मराठी माणसाला न्याय दिलाय. एवढं बोलतो मी, माझे दोन शब्द.
खऱ्या अर्थानं स्वातंत्र्योत्तर काळामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभा करून एक महान असा इतिहास रचला. त्यानंतर या देशातून परकीय सत्तेला हाकलून लावण्यासाठी तमाम स्वातंत्र्य सैनिकांनी दुसरा इतिहास रचला आणि तदनंतर खऱ्या अर्थानं तमाम महाराष्ट्रातील 3 ते 4 कोटी समाज, मराठा बांधव समाज एकाच ठिकाणी एकत्र आणून मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी, मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी जो काही इतिहास रचला तो जगामध्ये आजपर्यंत झालेला सर्वात मोठा इतिहास आहे. न भूतो न भविष्यती असा इतिहास त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांनी रचलेला आहे. खऱ्या अर्थानं आज त्याचं स्वागत या ठिकाणी या भव्य मिरवणुकीच्या माध्यमातून बेलापूर गावामध्ये झालेलंच आहे. मनापासून मनोजदादा जरांगे पाटलांचं तमाम मराठा बांधवांनी जी साथ दिली त्या साथीमुळे खऱ्या अर्थानं हा विजय आज या ठिकाणी मिळाला आणि मराठ्यांना न्याय देण्यासाठी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देखील मराठाच होता, म्हणून खऱ्या अर्थानं हा न्याय या ठिकाणी मिळाला.
मराठा आरक्षण मिळवून देणारा मनोज जरांगे पाटील आणि आमचा नेता मनोज जरांगे पाटील आणि एक मराठा लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा एक मराठा, एक मराठा,
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.